सर्वप्रथम भिकारचोट झाकणझुल्या आणि नाजायज सरकारचा जाहीर निषेध. महाराष्ट्रामध्ये मागच्या महिन्यामध्ये काय झालं ते तुम्ही बघितलं. मी तर ग्राउंड लेवलवरती लोक बाहेर काढले, मदती दिल्या. शेतकऱ्यांची अवस्था बघितल्यानंतर आज समजतंय की शेतकरी पुढच्या 5 वर्षात पण उभा राहू शकणार नाही जर या सरकारने आपल्याकडे लक्ष नाही दिलं. परंतु शेतकरी म्हटलं की एकजुटीचा प्रॉब्लेम येतो. आपल्या शेतकऱ्यांमध्ये एकजूट कधी झाली आठवतंय कधी? शेतकरी कधी एकजुटीने लढलाय कधी आठवतंय? या महाराष्ट्रामध्ये तर कधीच नाही. अरे ज्या शेतकऱ्याला जय जवान जय किसान या भारत देशामध्ये भारताला कृषी प्रधान देश म्हणतात, पण कृषीची कोणतीही मागणी आली की सगळ्यात आधी डावलली जाते, कारण की कायमस्वरूपी आपल्याला कायम अडाणी ठेवायचं यांना. मागचे 6 दिवस झाले दादा उपोषण करतायत. काल जिल्हाधिकाऱ्यांचं बोलणं ऐकलं असेल तुम्ही, ते शक्य नाहीये. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कशासाठी असतो? सामान्य जनतेचे प्रश्न ऐकून घेण्यासाठीच ना. परंतु या सरकारला फक्त आणि फक्त सत्तेचा माज चढलाय. अरे ज्या लोकांना आपण निवडून दिलं तेच आपल्यावरती दादागिरी करत असतील तर किती मोठी शोकांतिका आहे, विचार करायची गोष्ट आहे. आपण शेतकरी म्हणून जोपर्यंत एकत्र होऊन लढणार नाही तोपर्यंत आपल्या मागण्याच काय, आपल्याकडे कोणी लक्ष पण द्यायला तयार नाही राहणार नाही. अरे यांना 21 लाखाच्या बेडवर झोपण्यासाठी टेंडर काढता येतात, पण तिथं अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्याच ऊसामधून यांना पैसे देऊन शेतकऱ्यांना मदत करायची आहे. एवढं नालायकपणाने हे सरकार चालवत आहे. 9 लाख कोटीचं कर्ज आहे हे अगदी अभिमानाने सांगतात हे भिकारचोट, अभिमानाने. त्यांच्या हातात सत्तेच्या चाव्या दिल्या फक्त यांची स्वतःची घरं भरण्यासाठी. यांनी स्वतःची घरं भरली, पण सामान्य जनतेचं काय? आज 20,000 कोटी रुपये शक्तीपीठ महामार्गाला दिले, पण शेतकऱ्यांना मदत म्हणून 2200 कोटी रुपयांची तोंडाला पानं पुसणारी मदत दिली. 85 रुपये गुंठ्यामध्ये तुमचं 1 किलो बी येतं. 5,100 रुपये आमच्या मराठवाड्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला भेटणार आहेत. आता तुम्हाला वाटत असेल 8,500 रुपये हेक्टरी मदत केली आहे, त्यातले 60% पैसे तुम्हाला आधी येणार आहेत. किती? 60% म्हणजे 5,100 रुपये कोरडवाहू प्रत्येक शेतकरी बागायतदार नाही आहे. 85 रुपये गुंठ्यामध्ये तुम्हाला काय भेटणार सांगा? काय काय साध्य होणार त्याच्यामधून? आणि ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांना आपली अवस्था एवढी वाईट झाली आहे की आपल्याकडे कोणाचंच लक्ष नाही, आपल्याकडे बघण्यासाठी कोणच नाहीये. म्हणून लढणाऱ्याला साथ द्या. शेतकऱ्याच्या बाजूने कोणीच आवाज उठवणार नाही.
कारण की या लोकांना आपण निवडून दिले, अगदी पाशवी बहुमत घेऊन हे निवडून आले आणि आता यांना सत्तेचा माज चढलाय. यांच्या बोलण्यामध्ये रोज मगरुरी दिसते. एकदा ते शेतकऱ्याला भिकारी म्हणतात, एकदा शेतकऱ्याच्या बद्दल काहीही बेताल वक्तव्य करतात आणि शेतकरी म्हणून आपण शांत राहून ऐकून घेतो, आपल्याला भेटत काहीच नाही. पुढच्या 5 वर्षामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या वाढतील शेतकऱ्याच्या, कारण अभूतपूर्व नुकसान झालंय मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीने. काय मागितलं? ओला दुष्काळ. 2020च्या आधी ओला दुष्काळ नावाची संज्ञा होती, पण आता ती व्याख्याच गायब झाली. ओला दुष्काळ जाहीरच करता येत नाही असं म्हणणं आहे यांचं.
चला, बाकीचे मागं चला बरं.
सगळे मिळून मंगेश दादाला साथ द्या. या 6 दिवसाच्या उपोषणामध्ये प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. रात्री नाकातनं रक्त आलं तरी जिल्हाधिकारी साहेब सुट्टी टाकून त्यांच्या गावाला पळून गेले म्हणावं लागेल. अरे हे आपलेच लोक ना, सरकारमध्ये असणारी माणसं कोणाची आहेत?
सर, तुम्ही
सामान्य जनतेसाठीच तर तयार झाली नाही. पण नाही, सामान्य जनतेचं यांना काहीच पडलेलं नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. आज परिस्थिती बघा तुम्ही, काय भेटतंय शेतकऱ्यांना? काहीच तर नाही.
थोडं मागं सरका.
कर्जमाफीचं आश्वासन दिलं, झाली कर्जमाफी, फक्त आश्वासन. आणि त्या आश्वासनाचं काही मागितलं की आम्ही अभ्यास करतोय. अरे अभ्यास तरी किती करणार? लाजा कशा वाटत नाही त्यांना? अभ्यास कशाचा? समित्या स्थापन करतात आणि समित्याच्या नावाखाली त्या समित्यावरती पण खर्च करतात आणि शेवटी आपल्याला भेटतो धतुरा आणि शेतकरी कायमस्वरूपी मागास त्यामुळेच राहायला लागला. शेतकऱ्याच्या नावानं एकजूट झाली तरच या देशाचं भवितव्य कुठेतरी चांगल्या हातामध्ये जाणार आहे. शेतकरी जर राहिला नाही तर खाणार काय? या विधात्याने माणसाला बनवलं, आपला माणूस हा पूर्ण शेती आधारितच आहे ना. पण मागच्या 5 वर्षामध्ये 32 लाख हेक्टर शेती कमी झाली आहे. काय राहिलंय शेतकऱ्याकडे? 20-20 हजार, 70-70 हजार कोटींचे महामार्ग बांधून त्याच्यावर माणसं आहेत का हे पण विचारायला पाहिजे ना. बाजारपेठ आहेत का हे पण विचारायला पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव आहे हे तरी विचारायला पाहिजे, आहे का नाही? शेतकरी रोज देशोधडीला लागतोय आणि मस्तावलेलं सरकार सत्तेच्या मस्तीमध्ये कायमस्वरूपी त्यांची त्यांची मजा घेते. अरे या भिकार चोटांना पक्षाची बांधणी करण्यामध्ये जेवढा रस आहे ना, तेवढा सामान्य जनतेच्या प्रश्नामध्ये रस नाहीये. उद्याच्या इलेक्शनसाठी हे जे नाही ते करतील, हे दसरा मेळावे घेतील, अजून काही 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 करतील, पण शेतकऱ्यावरती पडलेलं हे संकट अजूनपर्यंत यांच्या डोळ्यात आलं नसेल का? आमच्या वालवडला माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते. माझा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, शिमला मिरचीचा प्लॉट हे झालेला उद्ध्वस्त. काही नाही, शेत बघायला आले पण डांबरीच्या खाली उतरले नाहीत. जो शेतकरी होता त्याला जवळ बोलवलं आणि सगळ्यात पहिला प्रश्न विचारला की ही शेत तुझंच आहे का? म्हणजे बघा, सुरुवात मगरुरीची सुरुवात.
त्यानंतर खर्च विचारला, खर्च किती झाला? मला सांगा, 8.5 एकर शेती, त्याच्यामध्ये शिमला मिरची लावली तर किती खर्च होतो? शेतकऱ्यांनी 19 लाख रुपये सांगितला. दादांनी हसून उत्तर दिलं की एवढा खर्च असतो काय? मग ह्यांच्या शेतामध्ये 200-200 कोटीची वांगी पिकली हे का दिसत नाही, पण शेतकऱ्याचा 19 लाख खर्च दिसला. उद्ध्वस्त झाला शेतकरी, तरी पाठीवर थाप देऊन हसतोय अजून पण. त्याला अपेक्षा नाहीच आहे या सरकारकडून काही भेटेल याची, पण थट्टा लावली आहे. तिथंच एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला, दादा शेतकऱ्यांना मदत करायची आहे, त्या शेतकऱ्याला हे म्हणजे तू मुख्यमंत्री हो, मग यांना लाजच नाही येतो. यांनी सोडून दिल्यात सगळ्या. यांच्याकडे फक्त सत्तेची मस्ती उरली आहे आणि ते पण त्याचं रिझन आपण आहे, त्याचं कारण आपण आहे, आपण यांना निवडून दिलं. आपल्याला आपला प्रॉब्लेम काय माहितीये, त्या त्या निवडणुकीच्या काळामध्ये 15 दिवस जे वारं वाहत आहे त्या दिशेने आपण वाहतो, तिकडंच उपलब्ध होतो, आपल्या हातामध्ये काहीच राहत नाही. आपल्याला सुधारावं लागेल आधी. हे जे सत्तेचे मस्ती चढलेले नेते त्यांना पायउतार होण्यासाठी पाहिजे ते सत्तेची मस्ती उतरली तरच हे सुधारतील, नाही तर हे सुधारणार नाही. अहो काय काय बोलावं, ज्या शेतकऱ्याने प्रश्न विचारला त्याला जेलमध्ये डांबण्यात येतं आणि ही वस्तुस्थिती आहे. या भारत देशामध्ये लोकशाही आहे पण ती नावालाच आहे फक्त. माझी या सरकारला विनंती आहे, शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं, नाहीतर तुमच्यासाठी आमच्याकडे खूप स्पेशल स्पेशल गोष्टी आहेत. ट्रॅक्टरमुळे रुमणं जरी आमचं अडगळीत पडलं असेल तरी रुमणं हातात घ्यायचं शेतकरी विसरलेला नाहीये. एक दिवस शेतकरी रुमणं पण हातात घेईल आणि ते रुमणं यांच्या कुठं कुठं पडेल हे सांगता येत नाही. शांत आहेत म्हणजे आम्ही संत नाहीये, परंतु तुम्ही जर लक्ष नाही दिलं, माझं तर मत आहे लवकरात लवकर या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, 50,000 रुपये हेक्टरी मदत करावी, जेणेकरून शेतकरी उभा राहील, तो काही कमवून बसणार नाही, घरामध्ये पैसे राहणार नाही, त्याच्यावर झालेलं कर्ज, आपलं जे नगदी पिकासाठीचा जो खर्च झाला तो तरी निघून जाईल. पण नाही, यांनी जर नाही ऐकलं तर यांच्यासाठी स्पेशल काहीतरी करावं लागेल. यांना वटणीवर आणण्यासाठी आपण हातामध्ये रुमणं घ्यावं लागेल. मंगेश दादाच्या उपोषणाला तुम्ही सगळे पाठिंबा द्या. एक दिवस ही जी ठिणगी आहे क्रांतीची, एक दिवस वनवा पेटवणार आहे आणि तो वनवा एवढा मोठा होईल की यांना शेतकरी काय ते समजेल. मंगेश दादांच्या आई आल्या, डोळ्यात पाणी आहे त्यांच्या.
मंगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मंगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय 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 जवान, जय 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 जवान।
मला एक गोष्ट सांगा, या माणसाचं ऑपरेशन झालंय 2021 साली, वडिलांना लिव्हर दिलेलं आहे, पण तेव्हा पण व्यवस्थेच्या पुढे हा माणूस हरला आणि वडील गेले. आज आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, रात्री नाकातून रक्त आलं, पण जिल्हाधिकारी साहेब म्हणतायत की ते शक्य नाहीये. काय मागितलं होतं? फोनवरनं बोललास ना, पण नाही. मगरूर मगरूर लोक आहेत, यांना फक्त सत्तेचा माज आलाय आणि हा माज आपल्याला उतरवावा लागेल, तेव्हा शेतकरी सुधरेल, नाही तर आपल्याकडे काही नाहीये. काही आपण शेती करतोय फक्त एवढंच आपलं काय आहे ते, बाकी आपल्या हातात काहीच उरत नाही, काहीच. त्या घोटाळेबाजांमुळे, या सत्तेमध्ये बसलेल्या बांडगुळांमुळे आज शेतकरी देशोधडीला लागला हे कोणाला समजना. मंगेश दादाला पाठबळ द्या. हा रविराज शेवटच्या श्वासापर्यंत शेतकऱ्यांसाठीच लढणार, कायमस्वरूपी मंगेश दादा सोबत राहणार, शेतकऱ्याच्या प्रश्नावर कायमस्वरूपी तो आसूड उगारणार, त्याचा वळ यांना आयुष्यभर लक्षात राहणार, कारण की शेतकरी टिकला तरच हा देश टिकेल, तरच हा देश प्रगती करू शकेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.